जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व महाराष्ट्रातील आणि देशातील सर्व संत महंतांना वंदन करून आज मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार, हरिभक्त परायण सुरेश महाराज साठे, मुक्काम पोस्ट नागरगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांचे दिनांक 15/12/2024 रोजी वैकुंठ गमन झाले आणि त्यानिमित्ताने श्रद्धांजली वाहण्यासाठी मी इथं उपस्थित आहे. महाराज प्रसिद्ध कीर्तनकार व संतराज महाराज देवस्थान, रांजणगाव वाळकी भेट, तालुका दौंड, जिल्हा पुणे चे अध्यक्ष होते. संतराज महाराजांचं तिथं स्मारक घडवण्यामध्ये आणि त्यांचं कार्य गेले 31 वर्ष करण्यामध्ये महाराजांनी अहोरात्र प्रयत्न केले. महाराजांचा माझा तसा संपर्क नाही, परंतु मी संतराज महाराजांचं चरित्र माध्यमापुढे आणताना मला त्यांची आठवण झाली की संतराज महाराज देवस्थान ट्रस्टचे महाराज सुरेश महाराज अध्यक्ष आहेत आणि संतराज महाराजाबद्दल काही माहिती मिळते का म्हणून मी त्यांच्याकडे विचारणा केली. त्यांनी मला काही माहिती दिली आणि रांजणगाव येथील प्रसिद्ध वकील श्री प्रकाशराव बहिर्जी शितोळे साहेब यांनी जे संतराज महाराजांचे चरित्र लिहिले त्यांचं नाव मला सुचवलं आणि त्याप्रमाणे मी शितोळे साहेबांना संपर्क केल्यानंतर त्यांनी लिहिलेलं संतराज महाराजांचं चरित्र माझ्यापर्यंत आलं आणि त्यामुळे बरेच भागामध्ये संतराज महाराज आणि या संतराज देवस्थान ट्रस्टच्या बाबतीमध्ये मी त्या त्या भागामध्ये विवेचन केलेलं आहे. आणि अशातच परवा माझ्या कानावर वार्ता आली की सुरेश महाराजांचं वैकुंठगमन झालं आणि खूप दुःख झालं, कारण वयाच्या 65 वर्षाच्या आत आणि एका होतकरू आणि ज्यांनी जीवनभर 30-32 वर्ष या ट्रस्टचं काम केलं, किंबहुना महाराष्ट्रभर त्याचा लौकिक पसरवला, अशा एका महान मार्गदर्शकाचं आणि त्याचप्रमाणे उत्तम कीर्तनकार महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेले यांचं निधन ऐकून मला दुःख झालं आणि तेव्हा त्यांच्या जीवनाचा अर्थ समाजापुढे मांडावा म्हणून हा अल्पसा प्रयत्न आहे.
किंबहुना तुमचे केले, धर्मकीर्तन हे सिद्धी नेले, येत माझे उरले पायकपण, या ज्ञानेश्वर माऊलीच्या उक्तीप्रमाणे महाराजांनी आयुष्यभर कार्य केलं. जे जे अध्यात्माचं होतं ते समाजासाठी त्यांच्याकडं असलेलं ज्ञान त्यांनी लोकांना दिलं. ते अध्यात्माचे गाढे अभ्यासक होते. संतराज महाराज देवस्थान ट्रस्टचे 31 वर्ष त्यांनी कार्य केलं आणि संतराज महाराज देवस्थानचा लौकिक वाढवण्याबरोबर त्याच्या प्रवचनाच्या आणि कीर्तनाच्या माध्यमातून राज्यातील वारकरी संप्रदाय वाढवण्यासाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आषाढी वारीला जाणाऱ्या संतराज महाराज पालखी सोहळ्याचे ते प्रमुख आयोजक आणि मार्गदर्शक होते. पुणे जिल्ह्यातील 40 अखंड हरिनाम सप्ताहाचं नेतृत्व त्यांनी आजपर्यंत केलं. याच वर्षी आमचे गाव म्हणजे मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या येथे हरिनाम सप्ताह जो चालू असतो त्या सप्ताहामध्ये त्यांच्या चिरंजीवाचं कीर्तन, नामदेव महाराज त्यांचे उत्तराधिकारी आहेत. आपल्या घराण्याचा वारसा त्यांनी चालवलेला आहे. सुरेश महाराजच्या अगोदर, महाराजांच्या अगोदर दादा महाराज, रामदास महाराज, वेताळ महाराज आणि शांताराम बापू असे अनेक साठे घराण्यातील संत वृत्तीच्या लोकांनी, कीर्तनकार, प्रवचनकार आणि अध्यात्माचा वारसा लाभलेल्या व्यक्तींनी सुरेश महाराजांच्या बरोबरच या घराण्याचा लौकिक वाढवलेला आहे आणि त्यांचेच उत्तराधिकारी म्हणून सुरेश महाराज साठे हे कार्य करत होते. महाराजांना शालेय जीवनापासून या अध्यात्माची आवड होती. शाळेत असताना, विद्यालयात असताना अभंग आणि गवळणी ते गायचे. इयत्ता 10वी पास झाल्यानंतर त्यांनी अध्यात्माचा मार्ग स्वीकारला आणि कीर्तन, प्रवचन संपूर्ण दौंड तालुक्यामध्ये त्यांनी त्याची सुरुवात केली आणि अखंड गेले 30-35 वर्ष महाराष्ट्रभर कीर्तनं दिली. 1994 साली संगमावरती म्हणजे रांजणगाव वाळकी बेट, तालुका दौंड याचे या प्रतिष्ठानचे ते अध्यक्ष आहेतच होते आत्तापर्यंत, आणि तिथं त्यांची जे कार्य केलं ते अतुलनीय आहे. कारण थोर संत संतराज महाराज पवार हे नागरगावचे, परंतु संगम बेटावरती त्यांनी तपश्चर्या केली, त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने, आणि त्याच पवित्र ठिकाणी सुरेश महाराजांनी हा यज्ञ पुढे चालू ठेवला. तिथं असलेलं विठ्ठल मंदिर आणि संगमेश्वर मंदिराचा लोक वर्गणीतून त्यांनी जीर्णोद्धार केला. तिथे एक सभा मंडप बांधला, धर्मशाळा बांधली. अशा प्रकारचं कार्य तिथं चालू होतं. मी जेव्हा त्यांच्याशी बोललो त्यावेळेला गेल्या वर्षी त्यांनी सांगितलं की इथं अखंड विनानाद 24 तास चालू असतो मंदिरामध्ये, आणि धर्मशाळेमध्ये आलेल्या भाविकांची भोजनाची आणि राहण्याची सोय आम्ही करतो. तेव्हा अशा प्रकारचं उत्तम धार्मिक कार्य महाराज करत होते. देवस्थानसाठी त्यांनी त्यांच्या काही भक्तांकडून त्यांना जी देणगी मिळाली जमिनीची, त्यात श्रीमती कलावती शेलार यांनी 8 एकर जमीन संस्थांसाठी दिली व बाळासाहेब संजय थोरात यांनी 1 एकर जमीन दिली. आणि त्या जागेवरती आज अनेक इमारती उभ्या आहेत, परिसर आहे. भक्तांसाठी जेव्हा यात्रा असते तिथं त्यावेळेला अशा प्रकारची 5 एकर जागा भाविकांनी दिली. पंढरपूर येथे त्यांनी 1 एकर आणि 4 गुंठे जागा लोकवर्गणीतून घेतली आणि तिथं खरेदी करून मठ बांधला. त्यामुळे भाविकांची सोय होते. आपल्या दौंड आणि शिरूर तालुक्यामधून जे भाविक जातात त्यांना तिथं राहण्याची त्या काळामध्ये आषाढी कार्तिकी वारीमध्ये सोय होते. आळंदी येथेही त्यांनी धर्मशाळेच्या 7 खोल्याचे बांधकाम करून ठेवले आहे. तिथंही जेव्हा भाविक जातात दौंड शिरूरमधले, त्यांच्या राहण्याची तिथं उत्तम सोय त्यांनी केलेली आहे. संस्थांसाठी उत्पन्न असावं म्हणून दौंड येथे 7 व्यापारी गाळे त्यांनी बांधले आणि दौंड तालुक्यातील आणि शिरूर तालुक्यातील अनेक विद्यार्थ्यांना अध्यात्माचे धडे दिले. आणि हे सर्व कार्य करत असताना त्यांचा तालुक्याने गौरव केला आणि शिरूर भूषण सन्मानाने त्यांना अलंकृत केलं.
दोन धार्मिक पिढ्या घडवण्याचं कार्य त्यांनी केलं. संगमबेट, वाळकी, पंढरपूर, आळंदी येथे अनेक वास्तू उभारल्या. त्यांचा वारसा त्यांचे चिरंजीव आता नामदेव महाराज चालवत आहेत. तेव्हा अशा प्रकारचं एक समृद्ध जीवन जगले आणि असं जगत असताना परंतु ही ईश्वराची काय इच्छा असेल माहीत नाही, परंतु प्रपंच करावा नेटका, त्याप्रमाणे त्यांनी आपला प्रपंचही नेटका केला. अध्यात्माचा प्रसार प्रचार महाराष्ट्रभर केला. उत्तम कीर्तनकार प्रवचनकार म्हणून त्यांची ख्याती आहे. परंतु परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे आपल्या अर्ध्या आयुष्यातच त्यांना इथला जीवन प्रवास थांबवावा लागला. त्याबद्दल दुःख वाटतं आणि म्हणून म्हणावेसे वाटते की ज्योत अनंतात विलीन झाली, स्मृती आठवणींनी दाटून आली, भावसुमनांची ओंजळ भरुनी वाहतो आम्ही श्रद्धांजली, वाहतो आम्ही श्रद्धांजली. तेव्हा अशा या थोर महात्म्याला या त्यांच्या निधन उपरांत मी श्रद्धांजली वाहतो. आणि संतराज महाराज देवस्थानचं कार्य हे त्यांनी करून ठेवले, ते चिरंतन राहील, चिरंतन आहे आणि त्यांची स्मृती त्याबरोबर चिरंतन राहील. तेव्हा अशा या महान आत्म्याला वंदन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.